चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी आपण जी काही समाज कल्याण विभागाची सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजचा आज आपण 39वा भाग पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील पदभरती संदर्भात म्हणा किंवा नोट्स वगैरे संदर्भात तर अवश्य विचारपूस करू शकता. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुलं आहे. आणि त्यासोबत जे काही सिरीज झालेली आहे ती सगळी सिरीज सगळ्यांना माहीत आहे, अगदी विश्लेषणासहित त्या ठिकाणी अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे काळजीपूर्वक सगळ्या सिरीज व्यवस्थित पाहून घ्या, वही पेन घेऊन बसा, त्या ठिकाणी तुमची अतिशय चांगल्या पद्धतीची तयारी कव्हर होईल असे प्रश्न आम्ही घेतलेले आहेत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या, काही डाऊट असतील अवश्य कळवा. आणि चला सुरू करूयात आजचा हा भाग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्याकडे आहे ना प्रत्येक विषयाच्या नोट्ससुद्धा आहेत टॉपिकनुसार. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, 8 प्रश्नपत्रिका आहेत या विभागाच्या, जे काही एक्सपेक्टेड आहेत आम्ही बनवलेल्या. तर ज्यांना कोणाला हवे असतील खाली माझा नंबर आहे किंवा 7620174396ला SMS वगैरे करा, त्या ठिकाणी मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. पहा पहिला प्रश्न काय म्हटलं, 1851मध्ये पृथ्वी परिभ्रमणाचा ठोस पुरावा कोणी दिला? तर 1851मध्ये पृथ्वी परिभ्रमणाचा जो आहे तो ठोस पुरावा कोणी दिला? तर सगळ्यात अगोदर उत्तर पाहून घ्या, याचं आहे लिओन फुकॉल्ट किंवा फ्रुकॉल्ट वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे, बट लक्षात असू द्या लिओन फ्रुकॉल्ट हे त्यांचं नाव आहे. तर यांनी जे आहे ते पृथ्वी हे परिभ्रमणाचा एक ठोस पुरावा या 1851मध्ये सादर केला किंवा जगाला दिलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, हे जे होते कोण, ॲरिस्टॉकर्स यांनी हे जे आहे ते प्राचीन ग्रीसमधले व्यक्ती होते किंवा एक तत्त्वज्ञानी वगैरे तेव्हा जे म्हणा. तर यांनी काय केलं, एक सूर्यकेंद्रिकवादाचा, कोणता सूर्यकेंद्रिकवाद, लक्षात असू द्या, लिहून घ्या, सूर्यकेंद्रकीवाद म्हणजेच काय, सगळ्या ग्रहांचं केंद्र हे काय आहे, सूर्य किंवा सूर्य सूर्यमालेतील केंद्रस्थानी असलेलं तारा वगैरे आहे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर हे जे होते कोपर्निकस, हे यांनी काय केलं, एक 15व्या दशकामध्ये, लक्षात असू द्या 15वे दशक म्हणतोय मी, 15वा दशक, तर या दशकामध्ये त्यांनी काय केलं, एक नवीन असा सिद्धांत म्हणा, त्यांनी काय दिलं की पृथ्वी ही जी आहे ती काय करते, सूर्याभोवती फिरते, असा त्यांना एक भविष्य चक्रवात किंवा भविष्य सूचक त्यांनी एक वक्तव्य केलं किंवा सिद्धांत वगैरे मांडलेला आहे. यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, त्यामुळे ही माहिती वगैरे मी स्किप करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळी माहिती तुम्ही नोट डाऊन करून घेत जा. त्यानंतर काय म्हटलं, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ज्याच्या ठिकाणी पहा 121 दिलेला आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला त्याच म्हणजे ॲज it is तशा पद्धतीचा सहसंबंध आपल्याला शोधायचा आहे. तर पाहून घ्या ते 121 नेमकं कशामुळं आलं, तर 121 एक राऊंड नंबर कशाचा आहे, तर तो 11चा काय आहे, वर्ग आहे, सगळ्यांना माहीत आहे. तर या तीन अक्षरांचा संबंध 11शी येतो काय हे पाहायचं. कधीही लक्षात असू द्या, जी काही संख्या दिलेली असते ना त्या संख्येचं सगळ्यात अगोदर राऊंड नंबर नेमकं कशाचं आहे किंवा त्याचा एक परिपूर्ण संबंध कशा पद्धतीने आपल्याला मिळतो हे सगळ्यात अगोदर तुमच्या डोळ्यासमोर येऊ द्या, मग आपोआप उत्तर तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा हे 2 3 किती झाले 5 आणि परत 6, या तिघांची जर बेरीज केलात तर आपल्याला 11 येते आणि 11चा वर्ग त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला शोधायचं आहे. 4 + 3 किती झाले 7, परत 8, 8 आणि 8 16 म्हणजेच हे 7 वगैरे 15. तर या दोघांची किती होते टोटल 15 होते आणि 15चा वर्ग किती आहे तर 225. हे आपलं काय झालं, उत्तर झालं. सोपे असतात प्रश्न, फक्त तुमच्या डोक्याची हमाली जर व्यवस्थित केलात तर तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या उत्तर वगैरे मिळून जातील. सो don't वरी, व्यवस्थित करून घ्या. आपण तर या ठिकाणी महत्त्वाचे सगळे प्रश्न वगैरे पाहणार आहोत. त्यानंतर जागतिक कुटुंब दिन 2024ची थीम काय आहे, चालू घडामोडी. आपण सकाळीच एक लाईव्ह सेशन वगैरे घेतलेलं होतं आणि चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्नसुद्धा आहेत डे बाय डे. ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. नोट सगळ्या पद्धतीचे अवेलेबल आहेत जे परीक्षेला उपयुक्त असतील ते. तर याची थीम जी आहे ती कुटुंबांना बळकट करणे आणि विविधता स्वीकारणे, हे दोन थीम या जागतिक कुटुंब दिन थीम वगैरे होत्या. हा जागतिक कुटुंब दिन कधी साजरा करतात तर लक्षात असू द्या 1 जानेवारीला. आत्ता येणारं वर्षसुद्धा आहे, त्यामुळे जे काही आता आपण काय केलं एक मिनिमम 1 जानेवारीपासून आपण करंट अफेअर वगैरे सुरू केलेले आहेत. लाईव्ह लेक्चर आपलं सकाळी झालेलं आहे. महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत त्या ठिकाणी मी तुम्हाला डिस्कस केलेले आहेत, लिहून घेण्यासाठी सांगितलेले आहेत. पाहिलं नसेल पाहून घ्या स्वतंत्ररित्या. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाला इंग्रज अधिकाऱ्याने ट्रक खाली चिरडले, तर हे जे आहे ते कोणाला, तर बाबू गेन. त्यांचं परिपूर्ण नाव काय होतं तर बाबू गेन सैद हे त्यांचं काय होतं परिपूर्ण नाव या ठिकाणी होतं. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय, हे आपल्या भारतातील स्वदेशासाठी बलिदान देणारे पहिले भारतीय आहेत बरं, पहिले भारतीय बलिदान देणारे किंवा शहीद होणारे व्यक्ती आहेत, क्रांतिकारक वगैरे आहेत. आता यांनी नेमकं काय, यांचं जे शहीद दिवस आहे किंवा यांनी बलिदान कधी दिलं तर 12 डिसेंबर जवळपास 1930मध्ये. तर हे सगळ्यात महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही क्रांतिकारक होते त्यावर तुम्हाला प्रश्न पडणार आहे. त्यामुळे जो काही इतिहास आहे जास्तीत जास्त स्वातंत्र्य लढ्याशी निगडीत असलेला तो जास्तीत जास्त कव्हर करा.
त्यानंतर वेण्णा तलाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? भौगोलिक जे आहे ते प्रश्न महत्त्वाचे. तर हा जो वेण्णा तलाव आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये एक असलेला एक प्रमुख तलाव वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आता हे बुलढाणा याच्यामध्ये काय लोणार, लोणार सरोवर हे मी तुम्हाला खूपदा निदर्शनास आणून दिलेलं आहे बरं, किंवा खूपदा सांगितलेला आहे हा प्रश्न. तर हा जो सरोवर आहे हा उल्कापातामुळे निर्माण झालेलं जगातील एकमेव सरोवर आहे, हे लिहून घ्या सगळ्यात अगोदर. दुसरं म्हणजे काय, हे जगातील सर्वात मोठं तिसऱ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे बरं, हेही लक्षात असू द्या. आणि आपल्या भारतामध्ये सर्वात गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं आहे? हे उल्लर सरोवर जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे, सगळ्यांना माहीत आहे. खाऱ्या पाण्याचं कोणतं आहे नक्की कमेंट करा. तर कळलं, त्यामुळे लक्षात असू द्या. आणि या तलावावरून एक लक्षात अजून एक प्रश्न निर्माण होतो की गोंदिया हा जो जिल्हा आहे तो तलावांचा जिल्हा म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या जिल्ह्याची काय आहे ओळख वगैरे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर हेही नोट डाऊन करून घ्या. हे सगळे जे आहेत ते कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असू द्या. जे काही प्रश्न आहेत नेमकं कशाचं साधा एक जिल्ह्याचं नाव जरी आलं कुठं वाचण्यात तर तुम्हाला एकदम डोळ्यासमोर आलं पाहिजे की या या उत्पादनामध्ये हा हा जिल्हा आहे किंवा या या अग्रेसर वगैरे असणारा जिल्हा हा आहे. महाराष्ट्राचं नेमकं याच्याकडून काय अपेक्षित आहे किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या जे काही भौगोलिक स्थान आहे किंवा खनिज संपत्ती म्हणा किंवा सगळ्या बाबतीत अर्थशास्त्राच्या म्हणा, सामाजिक म्हणा, राजकीय म्हणा, सगळ्या बाबतीत तुम्ही काय करा व्यवस्थित तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. फारसी समाजाच्या पूजास्थानाला काय म्हणतात? तर फारसी जे समाज असतं त्यांच्या पूजास्थानाला काय म्हणतात? अग्यारी या नावाने त्यांना ओळखतात. हे आपण पाहिलं. सिनेगॉग हे ज्यू लोकांचं आहे, विहार हे बौद्ध लोकांचं आहे आणि गुरुद्वारा हे शीख समाजाचं आहे. हे सगळं माहीत असेल. आता या फारसी समाजाची जी स्थापना आहे ती कोणी केली? तर इरुदृष्ट यांना दुसरं एक नाव आहे बरं, काही काही विद्यार्थ्यांना फक्त तेवढंच माहीत असतं. तर त्यांना एक अहूर या नावाने सुद्धा ओळखतात. अहूर लिहून घ्या, अहूर. तर हे महत्त्वाचे आहेत. आता हे ज्यू वगैरे आहेत आणि आपण सुद्धा पाहिलं जैन धर्म यांच्या जे आहे ते काय त्यांच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात? देशसर नावानं ओळखलं जातं. आणि याची स्थापना जी आहे ती वर्धमान महावीर यांनी केलेली आहे जैन समाजाची. वेगवेगळे आहेत, वेगवेगळे तुम्ही पाठ करा जे काही महत्त्वाचे समाज आहेत. आता ख्रिश्चन त्यांच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात? चर्च वगैरे म्हणून आपण संबोधतो. आणि हिंदू समाजातील प्रार्थनास्थळांना देऊळ, मंदिर वगैरे या पद्धतीनं संबोधलं जातं किंवा ओळखलं जातं. आलं लक्षात? तर हे सगळं लिहून घ्या. त्यानंतर चित्रपटसृष्टीतला पहिला मराठी बोलपट कोणता होय? तर हा जो आहे तो राजा हरिश्चंद्र नावाचा पहिला बोलपट चित्रपट होय. बोलपट म्हणजे काय, ते दृकश्राव्य वगैरे, म्हणजे की ते पहिलं असं चित्रपट होतं. त्याच्या अगोदर काय मुख्य वगैरे फक्त दृश्य वगैरे दाखविल्या जात होते, परंतु त्याला प्राथमिक स्वरूपाने जे काय म्हणतात त्याला, एक बोलण्याचं माध्यम किंवा बोलतं चित्रपट जे आहे ते राजा हरिश्चंद्र हे पहिलं चित्रपट होतं. हे कोणी वगैरे सुरू केलं किंवा हे कोणी काढलं तर दादासाहेब फाळके यांनी हा पहिला बोलपट चित्रपट वगैरे निर्माण केला आणि निदर्शनास वगैरे आणला. हा जो चित्रपट आहे तो 1913मध्ये पब्लिश झालेला होता, हेही लक्षात असू द्या. आणि या दादासाहेब फाळके यांना काय भारतीय चित्रपटसृष्टीचे काय म्हणतात, जनक म्हणतात. आणि हा पहिला मराठी चित्रपट वगैरे होता. आणि आत्ता लक्षात असू द्या, या चित्रपटसृष्टीचे जे जनक आहेत दादासाहेब फाळके यांच्या नावावर किंवा यांच्या स्मरणार्थ जो आहे तो 1969 पासून दादासाहेब फाळके पुरस्काराची काय झाली, सुरुवात वगैरे झालेली आहे. प्रथम पुरस्कार कोणाला मिळाला हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. 2024चं सुद्धा मी डिस्कस केलं, कोणाचं आहे हे मिथुन चक्रवर्ती यांना मिळालेलं आहे. जवळपास पहिला पुरस्कार देविका किंवा वेदिका राणी वगैरे आहेत बहुतेक, त्या नोट डाऊन करून घ्या किंवा शोधा वगैरे, सांगितलं मी मागच्या टर्मला, एक रिव्हिजन असू द्या. त्यानंतर एका त्रिकोणातील कोणांची मापे 2:3 3:4 या प्रमाणात असतील तर सर्वात मोठ्या कोणाचं माप वगैरे किती आहे? सोपं लक्षात असू द्या. त्रिकोणाच्या सर्व कोणांच्या मापांची बेरीज किती असते, 180 असते, हे आपण शिकलं. हे समजा एक्स हे काय आहे, कोणाचं माप आहे, यांच्या प्रमाणात हे 2x 3x plus 4x यांची सगळ्यांची तीनही कोणांची मापे झाली, बेरीज किती होईल 180. परत या सगळ्यांची बेरीज करा, 9x इकडं आलं, इकडं 180 आलं. परत एक्सची व्हॅल्यू जर काढायचं असेल तर 9ने याला डिवायडेड करा, एक्सची व्हॅल्यू आपल्याला किती मिळतं 20, आणि हे सगळ्यात मोठं 20 गुणिले 4 करा, हे 80 आपल्याला काय मिळतं, त्या सगळ्यात मोठ्या कोणाचं माप आपल्याला मिळतं. आलं लक्षात? हे सोपे असतात, फक्त तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित यूज करावं लागतं आणि एकदा नजर खालून घालावं लागतं. आपल्याकडे गणित, बुद्धिमत्ता, सगळ्या पद्धतीचे प्रश्न प्रकार, विश्लेषण वगैरे सगळं आहे. ज्यांना कुणाला हवं असेल माझ्याकडून खरेदी करून घ्या. खाली माझा नंबर आहे किंवा स्टार्टिंगला सांगितला. लाळेतील डॅशमुळे पिष्टमय पदार्थाचं रूपांतर साखरेत होते, तर याचं उत्तर आहे टायलिन. बाकी आता या सगळ्या रसांबद्दल वगैरे मी माहिती सांगणं उचित समजत नाही, कारण का हे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, संध्याकाळी लेक्चर वगैरे घ्यायचं का नक्की कमेंट करा. आणि काही डाऊट असेल प्रश्नांबाबत म्हणा, नक्की कमेंटद्वारे कळू शकता की समजलं नाही म्हणून, मी पुन्हा ते तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
भाग वगैरे कसा वाटला, काही डाऊट वाटत असेल अवश्य कमेंट करा PDFद्वारे किंवा कमेंटद्वारे मी तुम्हाला सोल्युशन देईल, don't worry.